नमस्कार, आपण पाहता Audumbar warta news. मी आपल्यासोबत चुन्नू मियाँ काझी. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून एक नेता दुसऱ्या नेत्यावर आरोप प्रत्यारोप करीत आहे. अशा स्थितीमध्ये आज सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सुकळी जहागीर येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार राजेंद्र नजरधने यांनी सुकळी गावाला भेट दिली. त्यावेळेस त्यांनी भाजपाच्या काही नेत्यांवर आरोप केले उमेदवारी न दिल्याबद्दल. राजेंद्र नजरधने हे माजी आमदार आहेत. यापूर्वी भाजपाकडून आमदार झाले होते या मतदारसंघातून आणि त्यानंतर पुन्हा त्यांना उमेदवारी देण्यात आली नाही. यावेळेस ते भाजपाच्या रेसमध्ये होते. शेवटच्या क्षणी त्यां त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली आणि त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा इंजन घेतला आणि आपल्या प्रचारासाठी राजेंद्र नजरधने हे सुकडी रो सुकडी येथे आज आले होते. त्यांनी नेत्यांवर आरोप केले.
होणाऱ्या वीस तारखेच्या निवडणुकीसाठी मतदानरूपी आशीर्वाद मागण्यासाठी माझ्यासोबत आले माझे सर्व सहकारी, आपल्या सुकळी गावामधील माझे सर्व युवा मित्र, वडीलधारी मंडळी, या ठिकाणी हनुमंतरायाच्या आणि श्रीरामप्रभूच्या या समोरच्या पावन जागी आम्ही सर्वजण आज या सुकळी गावामध्ये मतदानरूपी आशीर्वाद मागण्यासाठी आलो. खरं पाहिलं तर सुकळीवासियांनाच नाही तर उमरखेड विधानसभेतील सर्वांना राजू नजरधने हे नाव परिचित आहे. कारण दोन हजार नऊची निवडणूक लढलो, पराभूत झालो पण खचलो नाही. कारण आपण सर्वांनी दोन हजार चौदाला मला प्रचंड पन्नास हजाराच्या मताधिक्याने आपण जनतेने मला निवडून दिलं आणि एक सत्ताधारी पार्टीचा आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून मला या उमरखेड विधानसभेमध्ये विकास करता आला. खरं पाहिलं तर कुठलाही लोकप्रतिनिधी दावा करू शकत नाही की मी आमदार झालो, खासदार झालो की मी संपूर्ण विकास पूर्ण केला असं कोणी म्हणू शकत नाही. कारण विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. परंतु विकासासोबत, भौतिक विकासासोबत आमचा सामाजिक आणि धार्मिक सलोखा राहणं हा सुद्धा एक विकासाचा भाग आहे. आणि म्हणून माझा प्रामाणिकपणे प्रयत्न होता आणि मला त्या गोष्टीचा आनंद आहे की चौदा ते एकोणीस या काळामध्ये मी सामाजिक सलोखा राखू शकलो, याचा मला अभिमानही आहे आणि आनंदही आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे की उमरखेड हे तालुक्याचं ठिकाण होतं. उमरखेडसारख्या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय नव्हतं. शंभर खाटेचं आपण उपजिल्हा रुग्णालय केलं, त्या ठिकाणी साडेबावीस कोटीची इमारत बांधली. आपल्याला माहीत आहे की ॲट्रॉसिटी ॲक्टसारख्या गुन्ह्यामध्ये तपास अधिकारी हा डी वाय एस पी म्हणजे उपविभागीय पोलीस अधिकारी असतो. कारण पोलीस उपविभागीय अधिकारी आपले पुसदला बसत होते. आमच्या खरबी दराटीच्या माणसाला जवळपास शंभर सव्वाशे किलोमीटर पुसदला जावं लागत होतं. त्या ठिकाणी ते कार्यालय आपण उमरखेडला आणलं, चालू केलं. महसूलचा उपविभाग, साधं कास्ट सर्टिफिकेट काढायचं असेल, एखादा फेरफार करायचा असेल तर आम्हाला पुसदला उपविभागाला जावं लागत होतं. महसूलचं उपविभाग सुरू केलं. त्या ठिकाणी उमरखेडमध्ये मला या गोष्टीचा आनंद आहे की मी जेव्हा चौदाची निवडणूक लढलो, आपल्या सुकळी गावामध्ये पाहिलं तर सुरुवातीला आल्याबरोबर या ठिकाणी प्रवेश केला की छत्रपती शिवरायांच्या नावाने चौक आहे. या ठिकाणी अश्वारूढ छोटी का होईना पण अश्वारूढ या ठिकाणी भव्यदिव्य अशी पुतळा, त्या ठिकाणी अश्वारूढ पुतळा आहे. गावात जर गेलं तर छोट्या छोट्या गावामध्ये महापुरुषांचे चौक आहेत, परंतु उमरखेडला चौदाला मी पाहिलं की साधा छत्रपती शिवराय आमचे आराध्य दैवत यांचा चौकसुद्धा उमरखेडला त्या नावाने नाही. म्हणून मी वचन दिलं होतं की जर तुम्ही लोकांनी मला निवडून दिलं तर मी उमरखेडला छत्रपती शिवरायांचा भव्य दिव्य अश अश्वारूढ पुतळा करील आणि मी ते माझं वचन पूर्ण केलं. पण दुर्दैवानं तुमच्यासमोर मला कबूल करावं लागते की काँग्रेसची सत्ता असतानासुद्धा नगरपालिकेला मी साडेतीन कोटी रुपये दिले. छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याला त्या ठिकाणी ऑर्डर केली आणि एकतीस फुटाचा आमचं दैवत छत्रपती शिवरायांचा पुतळा उमरखेडला आला. पण या नालायक लोकांनी आपली दुकानदारी बंद होते, आपले शेठ लोकांचे काही दुकानं बंद होतील म्हणून छत्रपती शिवरायांना सुद्धा यांनी सोडलं नाही. बंदिस्त करून नगरपालिकेच्या त्या प्रांगणामध्ये बंद अशा दुर दुरावस्थेमध्ये ठेवलं. ते छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभा करण्यासाठी ही निवडणूक मी लढत आहो. ही निवडणूक मी जनतेच्या भावनेसाठी लढत आहो. आपल्या सर्वांना माहीत आहे की चौदाला तिकीट कटल्यानंतर आत्ताच गुलाबरावनी सांगितलं, मी गेली वीस वर्षाच्या पार्टीत काम करत होतो, एक सच्चा कार्यकर्ता म्हणून काम करत होतो. चौदाला मला पार्टीने थांब म्हणा, एकोणीसला थांब म्हणायला सांगितलं, मी थांबलो. चौ एकोणीस ते चोवीस मी लोकांच्या सुखादुःखात राहिलो, आपल्याही गावात बऱ्याचदा आलो, त्यानंतर पार्टीचे कामही केलं आणि या ठिकाणी एकोणीसशे बत्तीस नंतर पहिल्यांदा उमरखेड नगरपालिकेमध्ये पार्टीची सत्ता आणून एका स्टॅम्प पॉईंटरला नगराध्यक्ष केलं. त्याच्या नशिबात आमदारकी असेल त्याला मिळाली. मी पार्टीसाठी काम केलं आणि आणि डाव वेळेवरती कसा केला, काजी साहेब आपण संपादक आहात, मुद्दाम पत्रकार म्हणून बोलतो की ऐन वेळेला सव्वीस तारखेला सायंकाळ होऊ दिली आणि तिकीट त्या ठिकाणी डम्मी उमेदवाराला दिलं. यांना वाटलं एकोणीसची पुनरावृत्ती होईल, एकीकडे बाहेरचा उमेदवार आहे, दुसरीकडं मतदारसंघातला उमेदवार डमी आहे. त्यांना वाटलं की आपला कार्यक्रम जमून जाते, पुन्हा मी आलो की विजयाचा शिल्पकार होता येते. अरे लोकनेत्या उत्तमराव इंगळे सारख्याची तुम्ही भावना राखली नाही, ज्यांचं प्रचंड मतदान आहे.
आणि म्हणून ही निवडणूक मी निष्ठावान कार्यकर्त्यासाठी लढत आहो. ही निवडणूक मी जनभावनेसाठी लढत आहो. आत्ता चाललेत फेसबुक व्हॉट्सअपवरून व्हिडिओ बनवत आहेत. निष्ठा, अरे माझं तुला खुल्लं आव्हान आहे, पार्टीचे पैसे खाल्ले म्हणून तुला सहा वर्षासाठी पार्टीतून काढलं होतं. तू काय व्हिडिओ बनवणार, तू काय निष्ठा सांगणार? बाबा निष्ठा त्याला कळते. एखाद्या ग्रामपंचायतच्या पॅनलमध्ये तिकीट नाही भेटलं ना, पाच वर्ष थांबायची त्यालाच माहीत असते. तुला बाळंतींच्या कळा काय माहीत राहणार? त्या ठिकाणी सांगत आहे व्हॉट्सअप फेसबुकवरून की इसको मॅनेज किया काजी साहब, उसको मॅनेज किया. मागच्या वेळेस मी या ठिकाणी पुराव्यानिशी बोलत आहे. आमच्या महागाव तालुक्यातल्या अनेक मंडळीवर आरोप केले की या पाटलाला सेट केलं, त्या पाटलाला एवढे पैसे दिले, याला मॅनेज केलं, त्याला मॅनेज केलं. यांची दिवसा कुठं हिम फिरायची हिंमत नाही कोण्या गावात. रात्रीच्या काळ्या गाड्या घेऊन पैशाच्या भरोशावर तुम्हाला आम्हाला गृहीत धरायला निघालेले आहेत. त्याच्यामुळं ही निवडणूक मी आमदार होण्यासाठी लढत नाही, परंतु आपल्या पूर्वजांनी एक म्हण त्या ठिकाणी लिहून ठेवली, आपण परंपरेनं ती म्हण ऐकतो की म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकवत चालला. जर हे काळ सोकू द्यायचा नसेल तर पक्ष जरी नवीन असेल तर मी तुमच्यासाठी लढतो आहे.